नमस्कार, आज आपण छत्रपती Shivaji Maharaj यांची चरित्रकथा बघूयात. बेलसरच्या फत्तेखानी छावणीवर अचानक छापा घालून Shivaji Maharaj आपल्या मावळ्यानिशी पसार झाले. ते पुरंदरावर आले. झेंड्याची तुकडी खरं म्हणजे साफ कापली जाणार होती. भगवा झेंडा शत्रूच्या हातात पडणार होता. पण बाजी जेध्यांच्या बहादुरीमुळे तुकडी आणि झेंडा बचावले. तेही गडावर आले. रात्रीची वेळ. पूर्ण विजय नव्हे, पण एक यशस्वी धडक महाराजांनी आक्रमक शाही छावणीवर मारली होती. महाराजांनी लगेच आपल्या सगळ्या सेनेला हुकूम दिला की पुरंदरगडाच्या उत्तर तटावर जास्तीत जास्त धोंड्यांचे ढीग जागोजागी गोळा करून ठेवा. मावळे त्वरित कामाला लागले. डोंगरावर धोंड्यांना काय तोटा? उत्तर बाजूच्या तटावर धोंड्यांचे लहान मोठे ढिगारे घडीभरात जमले. महाराजांनी आपल्या मावळ्यांना म्हटले, आता मार बसल्यामुळे चिडलेला तो फत्तेखान आपल्या या पुरंदरावर याच उत्तर बाजूवर सकाळी चाल करून येईल. तो वर येत असताना आमची इशारत होईपर्यंत तुम्ही कुणीही त्याच्यावर कसलाही मारा करू नका. येऊ द्यात त्याला वर. आम्ही इशारत करू अन मग तुम्ही शत्रूवर या मोठ्या मोठ्या धोंड्यांचा मारा करा. सोपं काम, स्वस्त काम. शत्रूंच्या सुसज्ज सैन्यावर दारुगोळ्यांचा हल्ला करणं स्वराज्याच्या या शैशववयात महाराजांना परवडणारं नव्हतं. युद्धसाहित्यही कमी, मावळी सैन्यही कमी. त्यावर महाराजांनी ही दगडधोंड्यांची लढाई अचूक योजली. बिनभांडवली धंदा. पसाभर धोंड्यापासून मिठीभर धोंड्यापर्यंत वेगवेगळ्या आकाराचे सह्याद्रीतील हे दगडी सैनिक महाराजांनी तयार ठेवले होते. महाराजांचा अंदाज अचूक ठरला. उजाडत्या उजेडात फत्तेखान आपलं सारं सैन्य घेऊन पुरंदराच्या उत्तर पायथ्याशी दौडत आला. तुफान, प्रचंड पुरंदर त्याच्यासमोर उभा होता. आधीच्या मावळी तडाख्याने खान चिडला होता आणि त्याने आपल्या फौजेला घोड्यावरून पायउतार होऊन एकदम एल्गार करण्याचा हुकूम दिला. सुलतान ढवा म्हणजेच एकदम हल्ला. शाही फौज एकदम पुरंदरावर तुटून पडली. त्यांच्या युद्धगर्जना दणाणू लागल्या. पुरंदरगड आणि पुरंदरगडी एकदम शांत होते. चिडीचूप. ते दडलेले होते. फत्तेखानाची फौज गडावर धावून निघाली होती. गडाच्या निम्म्यापर्यंत चढलीही. अन ऐन टप्प्यात शत्रू आलेला दिसताच महाराजांनी गडावरच्या मावळ्यांना इशारा केला अन गर्जना सुरू झाल्या.
शिंगे धुत्कारू लागली अन मग ते लहान मोठे धोंडे गडावरून उतारावर धाडधाड उड्या घेत फत्तेखानाच्या सैन्यावर तुटून पडले. एका का दोन पाऊस एक का दोन पाऊसच. शाही सैन्य तो दगडांचा वर्षाव पाहून चकितच झालं. थडाथडा मार बसू लागला. कुणी मेलं, फार जण जखमी होऊ लागले. हा मारा सोसण्याच्या पलीकडचा होता. फत्तेखानालाही खालून हा दगडांचा येणारा वर्षाव दिसत होता. तो थक्कच झाला अन म्हणाला, यह तो पत्थरों की बौछार है. आता मावळ्यांना चेव आला होता. केवळ दगडधोंड्यांची पुष्पवृष्टी करून मावळ्यांनी गनिम हैराण केला होता. गनिम आरडत ओरडत तोंड फिरवून गडाच्या पायथ्याकडे त्या उतारावर धावत सुटला होता. उड्या मारीत, पडत, घसरत, दगडांचा मार खात हे शाही सैन्य उधळलं गेलं होतं. जणू वादळातला पालापाचोळा. या फत्तेखानाची आता फळी फुटली होती. महाराज आपल्या सैन्यानिशी गडावरून बाहेर पडले आणि गनिमावर तुटून पडले. अखेर फत्तेखान सासवडच्या दिशेने पळत सुटला. येथून सासवड फक्त दहा किलोमीटरवर. गनिम सासवड गावात आश्रयाला घुसला. मावळ्यांनी पाठलाग करून त्यांना झोडपून काढले. फत्तेखान कसाबसा ओंजळभर सैन्यानिशी धूम पळत होता विजापूरच्या दिशेनं. त्याचं सैन्य आणि स्वप्न मराठ्यांनी एकाच वेळी पार उधळून लावलं होतं. फत्तेखानाच्या त्या मोठ्या थोरल्या सैन्याचा आपल्या लहानशा सैन्यानिशी कमीत कमी वेळात कमीत कमी साहि युद्धसाहित्यानिशी पूर्ण पराभव केला होता. कोणाची ही जादू? कुणाचा हा चमत्कार? हा गनिमी काव्याच्या शक्तियुक्तीचा परिणाम. जादू, चमत्कार. विचारपूर्वक आपल्या लहानशा शक्तीनिशी प्रचंड शाही शक्तीला कसं हरवायचं याच याचं महाराजांचे चिंतन इथं दिसून येतं. शहाजीराजे पकडले गेले होते. त्यांच्या हातापायात बेड्या होत्या. त्यांना मदुराईहून विजापूरला आणलं. अफजलखानानं शहाजीराजांना मकाई दरवाजाने विजापूर शहरात आणलं. अन भर रस्त्याने त्यांना हत्तीवरून मिरवीत नेलं. त्यांच्या हातापायात बेड्या होत्याच. अशा या अपमानकारक स्थितीतच अफजलखान शहाजीराजांची या भर वरातीत कुचेष्टा करीत होता. तो मोठ्याने शहाजीराजांना उद्देशून म्हणत होता, ये जिंदाने इबरत है. खान हसत होता. केवढा अपमान हा! राजांना ते सहन होत नव्हतं. पण उपाय नव्हता. राजे स्वतःच बेसावध राहिले अन असे कैदेत पडले. जिंदाने इबरत म्हणजे मोठ्या मानाचा कैदी. शिवाजीराजे स्वराज्य मिळविण्याचा उद्योग करीत होते. त्यांनी बंड मोडले होते. म्हणून त्यांचे वडील हे मोठ्या मानाचे कैदी.
आता शिक्षाही तशीच वाट्याला येणार हे उघड होतं. सतमंजिल या एका प्रचंड इमारतीत राजांना कडक बंदोबस्तात मोहम्मद आदिलशहाने डांबलं. आता भविष्य भेसूर होतं मृत्यू. आणि उमलत्या कोवळ्या स्वराज्याचाही नाश. जिजाऊसाहेब यावेळी रायगडावर होत्या. शहाजीराजांच्या कैदेची बातमी त्यांना समजली. त्या क्षणी त्यांच्या मनात केवढा हलकल्लोळ उडाला असेल. गुन्हा नसतानाही अनेक कर्तबगार मराठ्यांची मुंडकी शाही सत्तांनी उडवलेली त्यांना माहीत होती. प्रत्यक्ष त्यांचे वडील आणि सख्खे भाऊ एका शाही सत्ताधीशाने असेच ठार मारले होते. आता शहाजीराजांना जिवंत सोडायचं असेल तर एकच मार्ग होता. आदिलशहापुढे पदर पसरून राजांच्या प्राणाची भीक मागणं. स्वराज्याच्या शपथा विसरून जाणं. अन मिळवलेलं स्वराज्य पुन्हा आदिलशाहीच्या कब्जात देऊन टाकणं. नाहीतर शहाजीराजांचा मृत्यू, स्वराज्याचा नाश आणि शिवाजीराजांच्याही अशाच चिंधाड्या उडालेल्या उघड्या डोळ्यांनी पाहणं, हे आऊसाहेबांच्या नशिबी नव्हतं. शिवाजीराजांनी स्वराज्यावर याच वेळी चालून आलेल्या फत्तेखानाचा प्रचंड पराभव केला होता. सुभानमंगळ, पुरंदरगड, बेलसर आणि सासवड या ठिकाणी राजांनी आपली गनिमी काव्याची कुशल करामत वापरून शाही फौजा पार उधळून लावल्या होत्या. सह्याद्रीच्या आणि शिवाजीराजांच्या मनगटातील बळ उफाळून आलं होतं अन त्यामुळेच आता कैदेतले शहाजीराजे जास्तच धोक्यात अडकले होते. कोणत्याही क्षणी संतापाच्या भरात शहाजीराजांचा शिरच्छेद होऊ शकत होता, नाही का? पण शिवाजीराजांनी एका बाजूने येणाऱ्या आदिलशाही फौजेशी झुंज मांडण्याची तयारी चालवली होती अन त्याचवेळी शहाजीराजांच्या सुटकेकरताही त्यांनी बुद्धिबळाचा डाव मांडला होता. राजांनी आपला एक वकील दिल्लीच्या रोखाने रवानाही केला. कशाकरता? मोगल बादशहाशी संगनमत करून मोगली फौज दिल्लीहून विजापुरावर चालून यावी, असा आदिलशहाला शह टाकण्याकरता. राजांचा डाव अचूक ठरला. दिल्लीच्या शहाजहाननं विजापुरावरती असं प्रचंड दडपण आणलं की शहाजीराजांना सोडा, नाहीतर मोगली फौजा विजापुरावर चाल करून येतील. वास्तविक दिल्लीचे मोगल हे काही शिवाजीराजांचे मित्र नव्हते. पण राजकारणात कधीच कुणी कुणाचा कायमचा मित्रही नसतो आणि शत्रूही नसतो. उद्दिष्ट कायम असतं. हे शिवाजीराजांचं वयाच्या अठराव्या वर्षीचं कृष्ण कारस्थान होतं. अचूक ठरलं. विजापूरच्या आदिलशहाला घामच फुटला असेल. शहाजीराजांना कैद करून शिवाजीराजांना शरण आणण्याचा बादशहाचा डाव अक्षरशः उधळला गेला. नव्हे, त्याच्याच अंगाशी आला. कारण समोर जबडा पसरलेला दिल्लीचा शह त्याला दिसू लागला.
त्यातच भर पडली फत्तेखानाच्या पराभवाची. चिमूटभर मावळी फौजेनं आपल्या फौजेची उडवलेली दाणादाण भयंकरच होती. मुकाट्यानं शहाजीराजांची कैदेतून सुटका करण्याशिवाय आदिलशहापुढे मार्गच नव्हता. डोकं पिंजूनही दुसरा मार्ग बादशहाला सापडेना. त्याने दिनांक सोळा मे सोळाशे एकोणपन्नास या दिवशी शहाजीराजांची सन्मानपूर्वक मुक्तता केली. अवघ्या सतरा अठरा वर्षांच्या शिवाजीराजांची लष्करी प्रतिभा प्रकट झाली. मनगटातलं पोलादी सामर्थ्यही प्रत्ययास आलं. वडीलही सुटले, स्वराज्यही बचावलं. दोन्हीही तीर्थरूपच. किशोरवयाच्या पोरानं विजापूर हतबल केलं अन ही सारी करामत पाहून इतिहासही चपापला. इतिहासाला तरुण महा तरुण मराठ्याच्या महत्त्वाकांक्षा क्षितिजावर विस्मयानं झुकलेल्या दिसल्या.